केंद्रीय मंत्री Narayan Rane वर्षा बंगल्यावर आता दाखल झालेत. Narayan Rane मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेबाबत मोठी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि याच दृष्टीनं या दोघांची चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. केंद्रीय मंत्री Narayan Rane सध्या वर्षा बंगल्यावर दाखल झालेत. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. गणेश, केंद्रीय मंत्री Narayan Rane सध्या वर्षा बंगल्यावर येत आहेत अशी माहिती कळतीये, काय नेमके तपशील आहेत, कशासाठी नेमकी भेट असावी?
आणि नक्कीच ज्या पद्धतीने Narayan Rane आहे यांची आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये महत्त्वाची भेट आहे ती होताना पाहायला मिळते, कारण की काही दिवसांपूर्वीच उदय सामंत आहेत ते देखील Narayan Rane यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती, कारण की उदय सामंत यांचे बंधू आहेत ते किरण सामंत या ठिकाणाहून जे आहे ते इच्छुक आहेत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामधून लोकसभेसाठी. तर Narayan Rane देखील एक राज्यसभेचे खासदार होते आणि त्यांना आता लोकसभा निवडणुकीसाठी भाजप रिंगणात उतरवणार पाहायला मिळतं आणि त्यामुळेच कुठेतरी ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की किरण सामंत जरी शिवसेनेच्या तिकिटावर त्या ठिकाणी उभे राहिले तर तेवढी मतं मिळणार नाहीत असे देखील एका सर्वेतून आहे ती माहिती समोर आली होती. त्यामुळे जर त्या ठिकाणी एखादा उमेदवार ठेवायचा असेल तर तो भाजपच्या चिन्हावर दिला तर फायदा होईल असं एकंदरीत जे चित्र आहे ते रत्नागिरी सिंधुदुर्गातून बोललं जात होतं आणि त्यामुळेच कुठेतरी ही भेट ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की त्या ठिकाणी ठाकरे गटाचे सध्याचे खासदार आहेत ते त्या ठिकाणी आहेत आणि यासाठीच आता या भेटीमध्ये देखील रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाच्या जागेचा प्रश्न मार्गी लागतो का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
गणेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.